पूरचारीच्या आपण कामाला निधी मंजूर केला होता आणि त्यावेळी लोकांनी शंका होती की 40 वर्ष अशाच प्रकारचे निधी मंजूर होत होते, घोषणा होत होत्या, अशाच पद्धतीने लोक येऊन भाषणं करायचे, पुढारी येऊन भाषणं करायचे. त्यामुळे हा सुद्धा असंच जाऊन काहीतरी करणार आहे असं लोकांचा गैरसमज, लोकांना समज होता. परंतु आज आपण 8 महिन्यामध्येच या पूरचारीच्या दिलेला शब्द पूर्ण करून आज आपण त्या जलपूजन हजर आहोत. तर म्हणजे निळवंड्याच्या बाबतीमध्ये तीच चर्चा झाली होती, पाणी येणार आहे का, नाही येणार आहे का. उन्हाळा सुद्धा लोकांना, हा उन्हाळा सुरू असा कधी या निळवंड्याच्या कार्यक्षेत्रात लोकांना कधी भासला नाही. आता या पाटाला पाणी चालूच आहे. काही वरखेडचे लोक मला भेटले, भोजापूरचं आमच्या पाण्याचं काय होणार आहे तुम्ही सांगतो त्याच्यावर नंतर, पण त्यांना सुद्धा निळवंड्याचं पाणी चाललेलं आहे. नाही चालू? हा, ते होतं वरड आहे ना, कोण नियोजन मला आता घेऊन. हा, म्हणजे शर्ट कुठे गेला? पाणी चालू वरखेडला काही भागात कोण चालू आहे की नाही? काय की पूर्वीच्या पुढाऱ्यांचा एवढा काही प्रभाव आहे आपल्यावर का अजून जायला तयार नाही स्थिती आहे. आजही सकाळी मला वाटतं तिकडे पाणी येऊ नये म्हणून वरच्या भागात काहीतरी कालवा फोडण्याचा प्रयत्न झाला. ओढा पळस खेळायला ओढा त्या ठिकाणी तारी फोडली. हे असं आहे की जनता जनार्दनाचा एवढा रेटा आहे आता महायुती सरकारच्या पाठीमागे, तुम्ही किती काही करण्याचा प्रयत्न केला, ही जर पाठ फोडण्याची जर तुम्ही ज्यावेळी या ठिकाणी भूमिका घेता, जनता तुम्हाला फोडल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला सांगितलं पाहिजे. आता दहशती दिवस संपलेले आहे. आपण जे काम करतो ते लोकाभिमुख करतो, आपण कोणाला विरोध करत नाही. आता चारी फोडून काय साध्य झालं असतं? पण तुम्हालाच मिळालं नसतं. मला सुद्धा मग कोणीतरी संघाचे शासनाचे टँकर आणून तिथे पाणी सोडून पूजन करावं लागलं असतं. आणि म्हणून यापूर्वीचे जे अनुभव होते लोकांना, त्याचा विचार करताना मला वाटतं अतिशय परिश्रम आपले आमदार अमोलनी घेतले, अधिकाऱ्यांनी उत्तम काम केलं. आपल्या भागातले भूमिपुत्र गीते साहेब त्यांनी विशेष पुढाकार घेतला. आता जलसंपदा खात्याकडे काम वर्ग झालं, त्यामुळे शहाणे मॅडमकडे काम आता आलेलं आहे. अतिशय अल्पावधी काळामध्ये आपल्याला हे पाणी आपल्या भागात आणता आलं, म्हणून मी या दोन्ही अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
खरं म्हणजे यामध्ये विशेष करून आपले आदरणीय किसनराव जत्तर, मागच्या मी भूमिपूजन आलो ज्यावेळी कामाला सुरुवात केली त्यावेळी त्यांचं भाषण ऐकलं होतं मी. पाणी आलं पाहिजे म्हणून त्यांची मागणी होती. आता पाणी आलं, आता कॅनल मोठा करून मागणी वाढलेली आता त्यांनी. म्हणून मी त्यांना भाषणाच्या उठण्यापूर्वी सांगितलं, तुम्ही जेवढं जेवढं कमी बोलाल तेवढं पाणी जास्त येईल तुम्हाला. पण अशी काही मंडळी जुनी जी आहेत, ह्या लोकांनी आयुष्यभर खस्ता खाल्ल्या. एकच ध्येय होतं की या भागात पाणी आलं पाहिजे. मला वाटतं किसनरावच्या डोळ्यासमोर हे त्यांचं स्वप्न पूर्ण होताना दिसतंय, याचा मला विशेष आनंद आहे. असे अनेक या भागातले शेतकरी आहेत, जुने कार्यकर्ते आहेत की ज्यांनी या दुष्काळी भागाच्या करता पाणी येण्याचं स्वप्न पाहत होते. आज जलसंधारण विभागाकडे ही चालीचं काम होतं. आपल्या आशीर्वादानं मला जलसंपदा खातं मिळालं आणि मग ते जलसंधारणाकडून आता एका चारी आता जलसंपदाकडे वर्ग झालेली आहे. आणि पहिल्या टप्प्यात त्या चारीच्या रुंदीकरणासाठी कामासाठी आपण आता 30 कोटी रुपये त्याला मंजूर केलेले आहे. कामाला सुरुवात होईल हळूहळू, पण दुर्दैवानं पहिल्यापासूनच या सगळ्या चारीचे आराखडे चुकल्यामुळे आता कशी आपल्याला याच्यातून पाण्याची क्षमता वाढवता येईल, काय करता येईल. मी आता गीते साहेबांना सांगितलं, आपण शहाणे मॅडम बसा एकत्र, काही भूसंपादन करावं लागेल लागणार नाही, सगळी जमीन जेवढी ताब्यात आहे तेवढी तर करा. हो, आज अधिकाऱ्यांनी त्यांचं काम करू द्या आता. परंतु मला आनंद या गोष्टीचा आहे की आपल्या तालुक्यामध्ये जे परिवर्तन झालं, लोकांना तर विश्वास पटलेला आहे की अमोल खताळांच्या रूपाने झालेलं परिवर्तन या तालुक्याच्या विकासाच्या नवीन दिशा आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं 40 वर्षातच मला वाट पाहावं लागणार नाही. 50 वर्ष, 71 साली मला वाटतं भूजन झालं होतं, 71 साली. म्हणजे आता आपण या भोजापूर चारीचं सुवर्ण महोत्सव साजरा करतो थोडक्यामध्ये. आणि 50 वर्ष अथक प्रयत्न आपल्या या ठिकाणी पाणी मिळालं. मला जरूर या निमित्तानं आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांनी एक संकल्प केलेला आहे दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचा, आणि त्या संकल्पानुसार आपण या ठिकाणी कामाला सुरुवात केली. आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, आम्ही सगळी मंडळी जे सातत्याने या दृष्टीने आपल्याला मार्गदर्शन होत आहे. परंतु राज्य सरकार काही आता या ठिकाणी फक्त थांबलं नाही आहे.
अनेक वेगवेगळ्या योजनेमधून सर्वसमावेशक अशा प्रकारचा विकास करण्याची भूमिका राज्य सरकारने घेतली आणि त्या योजनेची आता फळं आपल्याला मिळत आहेत. मागच्या महाविकास आघाडी सरकारचे लोक सांगत होते ही योजना बंद होईल, ती योजना बंद होईल, लाडक्या बहिणीची योजना बंद होईल. योजना बंद झाली का? पैसे मिळतात का नाही? हा, मिळतात का नाही मिळत? मी त्यांना असं वाटतं मी मागून घेईन काय तर. योजना चालू आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी लोकसभेला आश्वासन दिलं होतं की आमची जी 80% मोफत, 80% लोकसंख्येला मोफत धान्य देण्याची योजना आम्ही चालू ठेवू. सुरू आहे का नाही? आता 5 लाखाची तुमच्या आरोग्याची मुदत आयुष्यमान भारताची आणि राज्य सरकारची महात्मा फुले जनआरोग्य योजनेची मुदत मर्यादा 5 लाखापर्यंत वाढवली, बरोबर आहे का नाही? मग आपल्या जीवनाच्या जर आता अन्न, वस्त्र, निवारा आणि सगळ्यात मोठा खर्च जो आपला औषधोपचाराचा आहे त्याची जबाबदारी आमच्या सरकारने जर घेतलेली आहे, त्यामुळे तुम्हाला आता कुठे जायची गरज नाही आहे, घोटीला जायची गरज नाही आहे, सगळे दवाखाने संगमनेरला उपलब्ध आहेत. कोणत्याही ज्या मान्यता दवाखान्यात तुम्ही जा, तुमच्या औषधाची सोय होणार आहे. आपल्या भागातील, आपल्या राज्यातील सामान्य जनतेला जो आधार देण्याचा प्रयत्न होतोय त्याचा लाभ अधिकाधिक आपल्या लोकांनी घेतला पाहिजे. आपल्या राज्यातल्या जनतेचा जीवनाचा स्तर उंचावला पाहिजे, सरकारची भूमिका आहे. त्या दृष्टीने आपला या निमित्तानं प्रयत्न सुरू आहे. मी 2-3 उदाहरणं त्यासाठी मुद्दाम दिलेत, मी काय फार मोठं भाषण करणार नाही. माझ्या अगोदर जे आमच्या मित्रांनी जे प्रास्ताविक केलं त्यांचं नाव काय? गणेशजी. म्हणजे माझ्यापेक्षा मोठं भाषण केल्यामुळे आता ते वगळावेत तुम्हाला सगळ्या गोष्टी. असं पूर्वी आमच्या एका महाशयानी पत्र दिलं, ते पत्राची प्रत माझ्याकडे आहे. कोण होते ते? हा, अरे मला ऐकू येत नाही, कोण होतं? तुम्ही अजूनही नाही असं बोल नका. अजूनही कुजबूज आपण म्हणत का? आपले तालुक्यातले माजी आमदार यांनी पूर्वीच पत्र दिलं होतं 2006ला ना, तरी आपण शिक्के मारीत होता. कधी वडले लोक त्याला गावात विचारलं ना गावात आल्यावर, अरे बाबा तुम्ही तर आमचं गाव वगळावून पत्र दिलं शरदराव. बरोबर. आपण नाही मुद्दा मी सांगत होतो, तुम्ही एक निश्चित मी मला खात्री द्यायची आहे सगळ्या लोकांना की जे जे गाव वंचित राहिले असतील, निळवंड्याच्या पाण्यापासून त्यांना काही फायदा देता येईल का? भोजापुरी जारेपासून पाणी देता येईल का? एकच मात्र तुम्ही मनाशी खुणगाठ बांधा, कोणतंही गाव आम्ही पाण्यापासून वंचित ठेवणार नाही, आमची जबाबदारी आहे.
मी आता अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात, जसं आपण या दुष्काळी पट्ट्यात पाणी दिलं तसं मी आता जो साकूर पट्टा आहे, साकूर पट्ट्यामध्ये सुद्धा आता नवीन एक दोन योजना आपण हातामध्ये घेतलेल्या आहे की वर्षानुवर्ष साकूर भाग जो पाण्यापासून वंचित होता त्याला सुद्धा आता आपल्याला पाणी देऊन त्या भागातल्या सुद्धा शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा असा आपण निर्णय केलेला आहे. आणि मग सरकार तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहे. ज्या ज्या योजना प्रलंबित होत्या, आता निळवंड्याचे काम इतके प्रलंबित राहिले, त्या कामाला गती दिली आपण. आता निधीची कमतरता नाही आहे. ज्या ज्या भागात पाईपलाईन पाणी देणं शक्य आहे ते आपण पाईपलाईन पाणी देऊ, कारण चारणे सगळ्याच भागात पाणी जाणार नाही आहे. PDN करावं लागेल, पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क, त्याचं काम चाललंय, त्याला 2000 कोटी रुपये आता आपण त्याला दिलेले आहेत. माझा प्रयत्न की ह्या वर्षाखेरपर्यंत निळवंड्याच्या सगळ्या चाऱ्यांचं आणि पाईपचं काम आपल्याला पूर्ण करता आलं पाहिजे, आमचा प्रयत्न आहे. कारण 30,000 हेक्टर असणारं निळवंड्याचं जे मूळ कार्यक्षेत्र होतं ते आता 64,000 हेक्टर झालेलं आहे. ज्यावेळी तुम्हाला डबल क्षेत्राला पाणी द्यायचं आहे आणि पाणी तर उपलब्ध जे आपल्या धरणामध्ये आहे त्याचा विचार करता आता ह्या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून गेल्या महिन्यात माझ्याकडे सादरीकरण झालं, अतिरिक्त पाणी 10 ते 12 TMC आपल्या भंडारा धरणामध्ये आणता येईल का या दृष्टीने आता मी कार्यवाही करतोय. कारण भंडाऱ्यात पाणी आलं म्हणजे निळवंडे देणार आहे, परंतु अतिरिक्त पाणी निर्माण केल्याशिवाय आपल्याला विस्तृत क्षेत्रामध्ये पाणी देता येणार नाही. पण काम सुरू आहे आणि त्यामुळे मला वाटतं की आपण त्या दृष्टीने जी जबाबदारी अमोल खताळवर दिलेली आहे, जी जबाबदारी आपण माझ्यावर दिलेली आहे, ती जबाबदारी आम्ही निश्चितपणे पूर्ण करून दाखवू, हा शब्द मला या निमित्त आपल्याला द्यायचा आहे. आज आमच्याकडून त्या कऱ्हे ते 6 मेगावॉट प्रकल्पाचं आपण भूमिपूजन करतोय. उद्घाटन प्रकल्प उभं राहिलेला आहे, त्यामुळे दिवसा लोकांना वीज मिळणार आहे. मला किसनराव सांगत होते आमच्याकडे आता 9 तास लाईट मिळते, परवा सुरू झाले एकदा 9 तास लाईट. आपलं सरकार माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली त्यांनी तो शब्द दिला होता निवडणूक काळामध्ये, दिवसा आम्ही शेतकऱ्यांना वीज देऊ. मला वाटतं जशा टप्प्याने हे सौर ऊर्जा प्रकल्प होत राहतील तसं त्या त्या भागामध्ये दिवसा वीज देण्याचं काम सुरू होईल. घोषणा झाली नाही, प्रत्येक त्याचे लाभ तुम्हाला मिळत आहेत का नाही मिळत? म्हणून आणि मोफत आहे, सौर ऊर्जा आहे ती. आता आपण वीज बिल माफही केले 100%, तसं आपण भरतच नव्हतो पण माफ झाले ते आता. <laughs>